राम राम मंडळी, स्वागत आहे तुमची सर्वांची पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, भरपूर सारे शेतकरी मला आंबा पिकासंदर्भात तिथं विचारत होते, लागवडीपासून काढणीपर्यंत कशा प्रकारे व्यवस्थापन असणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा आपल्या पाठीमागं केशर आंबा आहे, जवळपास 5 वर्ष याला पूर्ण झालेले आहेत आणि आपल्यासोबत संकेत नर्सरी श्रीरामपूर यांचे ओनर उपस्थित आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
सर्वप्रथम आपली ओळख करून द्या एक थोडक्यात बुवा, आपला अनुभव वगैरे सगळ्या गोष्टी.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विक्रांत काले, श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर, महाराष्ट्र व आमची संकेत नर्सरी मागच्या 35 वर्षापासून आम्ही काम करतो आणि आपली घरची शेती फळबागेची आहे, त्याची रोपे आणि बाकी आपण शेतकऱ्यांना रोपं देतो.
बरोबर.
त्यातली ही आपली आंब्याची बाग आहे.
आंब्याची बाग आहे. आता म्हणजे आंबा लागवडीकर शेतकऱ्यांनी का वळणं गरजेचं आहे बुवा थोडक्यात?
आता मुळात म्हणजे आंबा मुळात फळबागेकडं शेतकऱ्यांचा कल झालेला आहे आणि त्यात आंब्याला चांगलं प्राधान्य देत आहेत लोक, कारण आंबा प्रत्येकाला आवडणारं फळ आहे आणि मार्केटमध्ये बाजारभाव मिळतोय आणि आपला जो पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा हा जो पट्टा आहे तिथं आंब्याला खूप चांगल्या प्रकारे सेटिंग होती,
बरोबर. बाजारभाव चांगला आहे. सेटिंग चांगली होती आपल्या माल.
त्यात केशर ही जी व्हरायटी आहे ही आपल्याच करता बनलेली आहे असं आपण सांगू शकतो.
म्हणजे महाराष्ट्रासाठीच बऱ्यापैकी.
महाराष्ट्र आणि गुजरात ह्या पट्ट्यामध्ये ही अतिशय चांगली फ्लॉवरिंग सेटिंग, त्यामुळं आणि चव, केशरची चव सगळ्यांना माहिती.
बरोबर.
हापूस जरी जास्त चालत असला पण केशरचा विशिष्ट वर्ग आहे की तो मागणी आहे त्याला सगळ्या गोष्टींना.
चालतोच. म्हणजे आमरस वगैरे ह्या सगळ्या गोष्टी डिमांडवर.
हो.
तर आता सर, हे जे आपण लागवडीचं अंतर आहे तर हे बऱ्यापैकी किती असणं गरजेचं आहे म्हणजे आता?
आता लागवड तशी बरं का पहिले जुन्या पद्धती होत्या, पण आता आहे ना high density, ultra high density पण प्लॉट आहे.
बरोबर, म्हणजे एकदम
इस्रायल आणि जर्मन टेक्नॉलॉजी वापरून पण एक सरासरी आपल्या जमिनीचा अंदाज घेऊन आणि आपण छाटणी कसं करू शकतो. साधारण 7 बाय 12 वरती एक ॲव्हरेज लागवडी चालू आहेत सध्या. 7 फूट बाय 12, 7 फूट बाय 12 फुटावर बऱ्यापैकी 10 बाय 12, 8 बाय 12 अशा लागवडी आहेत.
बरोबर. म्हणजे केसरचा जर विचार केला तर 7 बाय 12 आणि बाकीच्या पण 10 बाय 12 आणि अशा 500-550 झाडं एका एकरामध्ये.
500 550 झाडं बसतात एकत्र.
बरोबर. आता ही केशर आंबा आहे, तर याची लागवड किती दिवस झालेले आहे बाबा अंदाजे?
आता हे 5 वर्षाचं आपलं झाड आहे. साधारण याला आता ह्यावर्षी 1.5 ते 2 कॅरेट म्हणजे 40 किलोपर्यंत फळं लागलेले आहेत.
फळं लागलेली आहेत आणि 5-5.5 वर्ष झालं.
फळं आता हार्वेस्टिंग चालू आहे.
आणि फळं कधीपासून चालू झाली हिला लागायला?
फळं याला 3 लावल्यापासून तिसऱ्या वर्षी आपण झाड धरतो शक्यतो. कुठलंही फळबाग मॅच्युअरी झाल्यावरच धरायला पाहिजे.
तिसरे. ओके.
तर 8-10 किलोपासून स्टार्ट झाली, 15-20 किलो, आता 30 ते 40 किलोपर्यंत माल चालू झालेला आहे.
बरोबर. आता पुढचा माझा प्रश्न असा आहे की बाबा म्हणजे आंब्यामध्ये किती वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी आहेत
आता आपल्याकडे आपले 12 महाराष्ट्रासाठी तशा अनेक व्हरायटी आहे, पण आपण 12 ते 13 व्हरायटी इथे लागवड केलेल्या आहे.
महाराष्ट्रासाठी विशेष? आता आपल्याकडे चालू मध्ये मला दाखव ना, म्हणजे नेमकं कोणत्या कोणत्या व्हरायटी आहेत?
आता खूप साऱ्या व्हरायटी आहेत, जसं की आपण आता all time Thailand, ATM Thailand variety लावली आहे, रत्ना आंबा लावला आहे, हापूस आंबा लावला आहे.
बरोबर
आता एक नवीन आमच्याकडे बाहेरचा विदेशातला व्हरायटी आहे पर्पल, त्याला फळं लागलेले आहेत.
बरोबर. आता हा कोणता आहे?
त्यानंतर आता हा मल्लिका आहे, मल्लिका.
मल्लिका. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथं मल्लिका जो आंबा आहे तर तो ॲटलिस्ट दिसायला कसा राहतो, म्हणजे शेतकऱ्याला हे पण माहिती असतं.
हां, बऱ्याच व्हरायटी आहेत, दशेरी आहे, तोतापुरी आहे, अशा खूप साऱ्या व्हरायटी लावल्या आहे.
दशेरी वगैरे. बरोबर.
पण केशरला जो दर मिळतोय तो बाकी व्हरायटी कमी जास्त आहे.
बाकी व्हरायटीला कमी आहे बरोबर.
फक्त या विदेशी व्हरायटींना जास्त दर आहे. ज्याच्यामध्ये ही एक व्हरायटी आहे पर्पल मँगो.
ही.
हां, आता याला बघा, असे मॅच्युअर झाल्यावर अशा प्रकारे फळं होतात.
बरोबर. आता हे पर्पल मँगोचं नेमकं वैशिष्ट्य काय आहे?
आता ही व्हरायटी बाहेरची आहे, विदेशातली आहे, एक्झॉटिक, सध्या मार्केट यूट्यूबवरती व्हायरल झालेली व्हरायटी.
बरोबर.
याचं विशिष्ट याचा कलर आहे सगळ्यात महत्त्वाचा, अतिशय सुंदर असा कलर आहे.
हम्म, हम्म.
साईज पहा तुम्ही, 400 500 ग्रॅम 600 ग्रॅमपर्यंत साईज होती.
म्हणजे 2-3 फळं जे एका किलोत बसतील जास्तीत.
दोन फळं फार झाली, कधी कधी एक
ठीक आहे, बरोबर.
करू मार्फत नाश्ता करू काही.
पण फळ होऊ शकतं. याला आपल्या वातावरणात सेटिंग पण चांगली होती आणि हा एक्सपोर्टला चालणारी व्हरायटी.
हा, ठीक.
एक्सपोर्टला जास्त चालते.
एक्सपोर्टमध्ये मागणी असल्यामुळे याला रेट मिळतोय, परवडतो.
मित्रांनो, जर एक्सपोर्टमध्ये तुम्हाला आंब्याची शेती करायची असेल तर पर्पल मँगो एकदम पर्पल मँगो बढिया.
केशर आणि पर्पल दोन्ही चालू आहे.
तर अजून म्हणजे आता आपल्या आंबा लागवड करताना जमीन कशी असणं गरजेचं आहे?
हां, जमीन सगळ्यात महत्त्वाचं, आंबा लागवड करताना निचरा होणारी जमिनीची फार आवश्यकता आहे, कारण आंब्याला ताण बसणं खूप गरजेचं आहे आणि मग त्याला फ्लॉवरिंग लागणारी.
पाण्याचा निचरा. बरोबर. ओके. आता जमीन काळी भुरकाट म्हणजे थोडी मीडियम टाईप.
मुरमाट हलकी 2-2.5 फूट काळी आणि मग मुरमाट असली तर जास्त चांगली, पाण्याचा निचरा होईल अशा हिशोबाने.
हां, पाण्याचा निचरा वेल होतो. याच्या व्यतिरिक्त आता आंबा लागवड करताना म्हणजे शेतकऱ्यांना काय काय समस्या येऊ शकतात?
समस्या अशा आहे की आंब्यामध्ये सेटिंगचा थोडा प्रॉब्लेम जाणवतोय. फ्लॉवरिंग खूप येते पण फळगळ होते, सेटिंग होते, टेम्परेचर व्हेरिएशन होतं, गुच्छ रोग येतात.
फळगळ होते. कधी कधी नुसतं ते गुच्छासारखं. बरोबर.
त्यावर तर गॅरंटेड आणि क्वालिटी रोपांचं एक निवड करणं सगळ्यात महत्त्वाचं चॅलेंज तर तेच आहे. मदर प्लांट हो, रोपांपासून तयार होतो.
बरोबर, म्हणजे ते व्हायरस टाईप रोग आहे थोडक्यात, रोपांपासूनच आपल्याकडे ट्रान्सफर होतो. बरोबर.
त्यानंतर आंब्यामध्ये चॅलेंजेस इतर आहे की खोडकिडा येणे, बुरशीजन्य आजार होणे.
हम्म, हम्म. बरोबर.
तर त्याकरता प्रॉपर शेतातलं नियोजन, ड्रीप आणि अंतर्गत सगळ्या खतांचं नियोजन आपल्याला करणं गरजेचं आहे.
हम्म. बरोबर. आता जर आपल्या शेतकऱ्यांनी काही तुम्हाला जर कॉल केले तर तुम्ही प्रॉपर खत व्यवस्थापन वगैरे सांगू शकता?
पूर्ण आपलं एक शेड्यूलच बनवलेलं आहे, त्यामुळं ते आपल्याला देणं गरजेचं आहे.
शेड्यूल बनवलेलं ऑलरेडी. बरोबर. मित्रांनो, जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्याच्यावरती सरांना कॉल करून तुम्ही आंब्याचं शेड्यूल घेऊ शकता. आणि भरपूर अशी भव्य अशी यांची नर्सरी आहे. हजारोच्या संख्येमध्ये डेली जे आंब्याचे वगैरे प्लांट आहेत तर ते डिस्पॅच होतात. ते जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही रोपाची खरेदीसुद्धा करू.
लायसन आहे आपलं शासकीय,
पूर्ण लायसनिंग वगैरे आहे, सबसिडी वगैरे शेतकऱ्यांना भेटू शकते.
सबसे आपलं लायसन आहे शासकीय, त्यामुळं मदर प्लांट आपले घरचे आहे,
ओके ओके हां हां, नाही काही प्रायव्हेट नर्सरी असतात त्याच्या म्हणजे शेतकऱ्यांना जे फायदा सबसिडीचा वगैरे फायदा कधी कधी होत नाही.
तो आपला लायसन आहे.
बरोबर. अजून आता आंब्यामध्ये आपल्याला हा हे आता फोमिंग केलेलं आहे, बॅगिंग केलेलं आहे.
बॅगिंग केलेलं आहे आम्ही प्रत्येक फळाला, कारण काय झालं आहे, गारा होऊ शकतात.
हां.
आता हे पहा, ही बॅग आहे, ह्या आता अवकाळी पावसामुळे नुकसान खूप होतं आणि फळमाशीचा प्रॉब्लेम येतो. तर बॅगिंग केल्यानंतर याचं पहा कशा प्रकारे फळ, याच्यावर एकही स्पॉट नाही, कुठलाही.
फळमाशीचं बरोबर. कसला स्पॉट नाही एकदम.
हा एक्सपोर्टला हा चालतो, याच्यावर स्पॉटलेस आणि ऑर्गॅनिक, याला कुठलाही स्प्रे याच्यावरती डायरेक्ट गेलेला.
बरोबर बरोबर. हां, आता हे बॅगिंग करण्याचा खर्च किती आता एका फळाला?
ही बॅग रियुजेबल आहे आणि साधारण 2 रुपयेपर्यंत याचा खर्च येतो.
रियुजेबल आहे. ओके.
पण मार्केट रेट 40 रुपये किलोने आपल्याला दर जास्त मिळतोय.
हा, क्वालिटी मेंटेन झाल्यामुळं.
30च्या क्वालिटीमुळे आणि 3 स्प्रे कमी लागले, त्यामुळं खर्च आपला एकंदरीत कमी झालाय,
बरोबर. हा, म्हणजे आपण जर बॅगिंग केली तर फळमाशीचा वगैरे काही प्रॉब्लेम येणार नाही, स्प्रे घ्यायची गरजच पडत नाही, क्वालिटी चांगली मेंटेन राहते.
प्रॉब्लेम नाही. हो हो.
तर म्हणजे शेतकऱ्यांना बॅगिंगबद्दल तुम्ही काय सजेस्ट करताल, करायलाच पाहिजे का?
बॅगिंग आज भविष्य आहे, कारण वातावरण आपल्या हातात नाही आहे, त्यामुळे ही सेफ सिक्युरिटी आहे त्या फळाची आणि क्वालिटी पण तयार होते, त्यामुळं 100%
हम्म, हम्म. बरोबर. आणि माझा अजून एक सर महत्त्वाचा प्रश्न असा आहे की छाटणी, तर आता समजा आपण एखाद्या व्हरायटीचा विषयी पर्टिक्युलर बोलू. आता समजा ही व्हरायटी आहे पर्पल मँगो जो आहे, तर याची लागवड कधी, किती वर्षाचं झाड आहे आता हे?
आता हे 4 वर्षाचं झाड आहे.
4 वर्षाचं झाड आहे, बरोबर. तर आता याच्या छाटणीविषयी नेमकं काय सांगाल?
नाही, आता आंब्याचीच एकंदरीत छाटणी आहे ना, ती आंब्याची छाटणी प्रत्येक स्टेजला वेगवेगळी.
ओके.
सुरुवातीला शेंडा मारून 2 ब्रँचिंग, मग वाय शेप, असं छाटणीचं पण एक शेड्यूल आहे, त्याचे व्हिडिओज आहेत.
बरोबर. ओके.
आंबा छाटणी फार किचकट नाही, पण टाईम टू टाईम केली, झाडाला आकार देणं, झाडाचे बॅलन्स करणं, लोड मॅनेजमेंट हा महत्त्वाचा विषय आहे आंब्यामध्ये.
हा, म्हणजे प्रॉपर. हां. बरोबर. हम्म, हम्म.
मग आता तार बांबू पण आपण लावले, तर छाटणीमध्ये टेक्निकल लोक असणं गरजेचं आहे.
बरोबर. म्हणजे छाटणीचं काही लेबर वगैरे त्याच्याबद्दल मार्गदर्शन भेटेल.
ते आपण हो मार्गदर्शन मिळेल.
ठीक आहे. आणि आता याच्यामध्ये तुम्ही जसं लोड मॅनेजमेंट म्हटले एक शब्द बोलता बोलता, तर याच्यामध्ये काही समजा जास्त जर फळं लागले तर काही थिनिंग वगैरे करावं लागते?
थिनिंग करावं लागेल, कारण मग काय होतं की फांद्या वाकल्या जातात आणि साईज होत नाही प्रत्येकाची.
करावं लागते. बरोबर.
मग त्यामध्ये थोडं तिथं 4 फळं आहे तिथं 2 फळं ठेवावी लागेल, असं थिनिंग करावी लागेल.
थिनिंग करावी लागते.
हो.
आता हे केशर आंबा आहे किंवा हा आपला पर्पल आंबा आहे, तर याचं एकंदरीत ॲव्हरेज एज किती असू शकतं बुवा? म्हणजे किती वर्षापर्यंत चालू शकतो?
केशर तर आमच्याकडे 25 वर्षाचे पण आहे, त्यामुळं केशरला लाईफ भरपूर आहे.
25 वर्षाचे पण आहेत.
केशर फक्त काय झालं आता आपण अंतर कमी केल्यामुळं छाटणी करून मेंटेन ठेवावे लागतं आहे.
मेंटेन ठेवायला
तिथं जुन्या ज्या बागा होत्या पण त्या वरती हार्वेस्टिंग अवघड आहे. आता आपण मांडी घालून हार्वेस्टिंग करतोय आणि नंबर ऑफ झाडं वाढलेले, कारण गबाळ वाढण्यापेक्षा झाडं आता कमी टायमिंगमध्ये जास्त उत्पन्नाचे दिवस आहेत.
लेबर तोडू शकतो, बरोबर. हम्म, बरोबर. हम्म, हम्म. तर अजून काही म्हणजे माझ्या प्रश्नाव्यतिरिक्त अजून काही प्रश्न असतात का शेतकऱ्यांचे? आता तुमच्याकडे तर डेली भरपूर शेतकरी येतात.
नाही, शेतकऱ्यांचे मेन प्रश्न हेच आहे की आंबा आपल्या वातावरणात कोणता सूट होतो, कोणती लागवड करावी आणि जमीन कशी असावी आणि पाणी, उन्हाळ्यात त्याला पाणी लागतं, पाण्याचं मॅनेजमेंट एक महत्त्वाचं आहे आंब्यात.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म. बरोबर. तरी आता उन्हाळ्यामध्ये आता तुमची थोडी मला हलकी मीडियम जमीन दिसते, तर माळ रानावरची, बरोबर.
हलकी जमीन पाहिजे, माळा रानावरची तर अजून चांगली.
आता हिला तुम्ही मार्च एप्रिल महिन्यामध्ये किती तास अंदाजे पाणी देत होते?
आता जसं एज आहे, जसं झाडाची भूक आहे तसं पाणी लागतं, पण तरी पण पर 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 प्लांट आता ड्रीपद्वारे आपण साधारण 50-60 लिटर एका झाडाला पाणी चालू,
पाणी लागतं. एक ॲव्हरेज सोडताच, बरोबर.
कधी फ्लोनी पण द्यावं लागतं.
आता खतं वगैरे कसं, म्हणजे बाहेर धरायच्या टायमाला कोणती खतं सोडता काय?
हो, त्याचं आता खतांचं टप्प्याटप्प्याचं जे शेड्यूल आहे, फ्लॉवरिंग स्टेजला वेगळं आहे, सेटिंग झाल्यावर आणि मग साईज होण्याकरता वेगळे असे शेड्यूल आहे,
हा, ते वेगळंच असतं बऱ्यापैकी शेड्यूल आहे. ते शेड्यूल पण आपल्या शेतकऱ्यांना भेटू शकतं तुमच्याकडून.
भेटू शकतात.
तर शेतकरी मित्रांनो, संकेत नर्सरी राहता जर तुम्ही मॅपमध्ये टाकलं गुगलच्या, तर तुम्हाला डायरेक्ट गुगलचा जो मॅप आहे तर तो तुमच्या घरापासून इथं घेऊन येण्याचा प्रयत्न करेल.
नर्सरीवर.
आणि जरी तुम्हाला कॉलवरती बोलायचं असेल तर आपले सर नेहमी अवेलेबल असतात. तर तुम्ही जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्याच्यावरती कॉल करून रोपांबद्दल, लागवडीबद्दल, तुम्हाला आंबाच नाही तर इथं पांढरं जांभूळ पण आहे, पेरू पण आहे.
जांभूळ, सफरचंद, पेरूमध्ये 4-5 व्हरायटी आहे, नारळाच्या बुटक्या व्हरायटी आहे, चिकू, सीताफळ, डाळिंब, एक 20 प्रकारच्या आपल्या फळबाग आहे.
पेरूमध्ये काय आहे आपल्याकडे? बरोबर, बुटक्या नारळाच्या व्हरायटी आहेत. ओके, बरोबर. आता ते सफरचंद आपला जो आहे, मी मागच्या वर्षी माझ्या घरी पण लावले 2 झाडं, तर आता सध्या डोक्याच्या वर गेलेलं आहे, तर आता सेटिंग वगैरे होईल.
सेटिंग होती.
तर मित्रांनो, चांगला अनुभव आहे माझा. मी पण 2-3 वर्षापासून यांच्यासोबत जोडून आहे. तुम्हाला निश्चितच कुठलीही अडचण आली तर मी सुद्धा मार्गदर्शन करेन. परंतु जे रोपं सिलेक्शन आहे तर ते चांगल्या ठिकाणावरून, जिथं हायजीन मेंटेन होतं प्रॉपर, जसं पर्णगुच्छ वगैरे आंब्यामध्ये रोग आहेत, असे वेगवेगळ्या पिकामध्ये वेगवेगळे रोग असतात, तर क्वालिटी रोप आपल्याला खरेदी करणं गरजेचं आहे. तर क्वालिटी रोपांसाठी क्वालिटी माणसांना भेटणं गरजेचं आहे. तर निश्चितच सरांसोबत संपर्क करून घ्या. आणि व्हिडिओ आवडला असला, तुमच्या मनामध्ये इतर कुठला प्रश्न पडला असला तर खाली कॉमेंट करून घे, सांगा. लवकरात लवकर त्या प्रश्नाचं उत्तर आम्ही देण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत राम राम.